नवरात्रीमध्ये सप्तमी तिथीला फुलोरा म्हणजेच कडाकण्या बांधल्या जातात. आता ह्या कडाकण्या करण्यासाठी दुधामध्ये मैदा, रवा, थोडीशी पिठी साखर, वेलची जायफळाची पूड असं घालून पीठ मळायचं. फार घट्टही मळायचं नाही, कारण रवा नंतर फुलतो. त्यामध्ये थोडंसं मोहन घालायचं तुपाचं आणि छान असं पीठ मळून घेऊन थोडंसं मुरत ठेवून नंतर ह्याच्या वेणी, फणी, जोडव्या, विरोद्या, बांगड्या असे 5, 7 किंवा 9 असे वेगवेगळे आकाराचे सौभाग्य लेणी बनवली जातात. त्यानंतर गोल आकार करून अगदी पातळ लाटून त्याच्या 5 5चे असे 5 आणि 9 ह्याची माळ अशी कडाकण्या करून त्या त्या फुलोरा म्हणतात याला आणि ते आपल्या घटाच्या वरती बांधलं जातं. आता ह्या खरं तर सप्तमीला बांधतात, पण काही कारणाने जर त्या दिवशी जमत नसेल तर हे नवमीलाही बांधलं तरी चालतं किंवा पंचमीला बांधलं तरी चालतं. हे पहा, हे असं पान सुपारी हेही ह्याच्यामध्ये केली जाते. आता इथे मी मंगळसूत्र करते आहे. पहा, त्याला अशा 2 वाट्या दाखवलेल्या आहेत. इथे कुंकवाचा करंडे केलेले आहेत. आता आमच्याकडे घरी पण घट बसतात आणि खाली मंदिर असल्यामुळे तिथेही घट असतात. आता देवीच्या मंदिरातही मला त्यामुळे मला 2 हे करावे लागतात. म्हणजे हे पहा, ह्या अशा कडाकण्या करून झाल्यात आणि हे 5चे मी असे 5 दोऱ्यामध्ये बांधून घेतलेत आणि अशीच आता मी ही माला करून घेतली आहे 9 कडाकण्यांची. आणि सगळ्याला आहे ना मी अशी कॅरी बॅग लावली आहे, कारण ना काय होतं की नाही म्हटलं तरी तिथे थोडेफार चिलटं वगैरे असं येऊ शकतात आणि ते सगळं त्यावर बसतं आणि खूप मग तिथे वाईट वाटतं आपल्यालाच, नाही का. तेव्हा मी इथे आता ह्या सगळ्या कॅरी बॅगमध्ये घालून असं पॅक करून घेतलंय त्याला छान आणि त्यातून दोरा ओवून असं मी आता इथे सगळे फुलोरे तयार करून घेतले आहेत. छान असं घट्ट बांधून घेऊन त्याला मी इथे हे पहा अशी माळा बांधून घेतली आहे. आणि त्यानंतर हे पहा इथे वेणी, फणी हे जे मी मगाशी म्हटलं ना तसं, आणि हे तुम्हाला सगळं मोठ्या व्हिडिओ आहे त्यात पाहायलाच मिळेल.